हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Inscription. Inscriptionचा मराठीत अर्थ शिलालेख, कोरीवलेख, नाणे, थडगे इत्यादीवर कोरलेले नाव, अक्षर, अंक इत्यादी होत आहे. Inscriptionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The inscription was still legible. दुसरा वाक्य आहे, What does the inscription say? तिसरा वाक्य आहे, The gravestone bears an inscription. चौथा वाक्य आहे, The inscription bears the date fifteen hundred and fifty-five.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.